महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सध्या मुंबईमध्ये सुरू आहे. अधिवेशनाच्या सुरुवातीलाच पिंपरी चिंचवड मधील प्रारूप विकास आराखड्याचा मुद्दा चांगलाच गाजला. या मुद्द्यावरती विधान परिषदेच्या सभागृहामध्ये चर्चा झाली. या चर्चेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे असतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सचिन आहेर असतील किंवा काँग्रेसचे बंटी पाटील असतील यांनी सहभाग घेतला. तर भारतीय जनता पार्टीचे जे सत्ताधारी पक्षाचे सदस्य आहेत ते श्रीकांत भारतीय असेल, अमित गोरखे असतील, उमाताई खापरे असतील यांनी आपापल्या परीने पिंपरी चिंचवडच्या प्रारूप विकास आराखड्याबाबत महानगरपालिका प्रशासन या सगळ्या यंत्रणेची झाडाझडती घेतली. अमित गोरखे यांनी मांडलेले मुद्दे आणि त्यानंतर राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दिलेलं उत्तर हे आपल्या पिंपरी चिंचवडमधील बहुतांशी लोकांनी ऐकलं असेल, वाचलं असेल. माधुरी मिसाळ यांनी अत्यंत अचूकपणे या सर्व डीपी बाबतच्या आक्षेपांवरती भूमिका घेतली. त्यांनी सांगितलं की जर हा विकास आराखडा अद्याप अंतिम झालेलाच नसेल, त्याच्यावरती हरकती आणि सूचना या स्टेजला असेल, प्राथमिक स्टेजला असेल आणि त्याच्याबद्दल काही आक्षेप असतील तर त्याच्यामध्ये योग्य त्या सुधारणा करण्यात येतील. हरकती सूचना झाल्यानंतर तो अहवाल शासनाकडे पाठवला जाईल आणि त्यानंतर शासन सुद्धा त्याच्यामध्ये काही बदल करू शकतं, त्याला तो अधिकार आहे आणि त्यानंतर तो अहवाल अंतिम करण्यात येईल. आणि जर हा डीपी एकदम चुकीचाच असेल तर अखेर राज्य सरकार रद्द करण्याचा निर्णय घेईल. पण या सगळ्या प्रकरणामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, किंबहुना समाज माध्यमांमध्ये अनेक पिंपरी चिंचवडकरांनी त्यावरती बोट ठेवलं. अमित गोरखे हे भारतीय जनता पार्टीचे विधान परिषद सदस्य आहेत. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे ते निकटवर्ती आहेत आणि शहरातील एक अभ्यासू नवोदित चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पण अमित गोरखे यांनी डीपीच्या मुद्द्यांवरून मांडलेले जे काही आक्षेप आहेत ते पाहता अमित गोरखेंनी डीपीचा प्रारूप विकास आराखड्याचा योग्य अभ्यास केलेला नाही असं स्पष्ट जाणवतं. नमस्कार, मी अधिकराव दिवे पाटील. आपण पाहत आहात Mahaenews to the point. आपण डीपी बाबतच्या मुद्द्यांवरती अमित गोरखे यांनी मांडलेले जे काही आक्षेप आहेत ते अपूर्ण अभ्यासाच्या आधारे आणि चुकीच्या माहितीच्या आधारे मांडलेत असं स्पष्ट दिसतंय. अमित गोरखे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत. सत्ताधारी पक्षात असताना, महापालिकेमध्ये प्रशासकीय राजवट असताना अमित गोरखेंसारखा अभ्यासू आमदार डीपी बाबत सभागृहात भांडत बसतो आणि डीपी बाबत सभागृहाचं लक्ष वेधून आपल्याच सत्ताधारी पक्षाचे वाभाडे काढतो, ही बाब मनाला पटणारी नाही. किंबहुना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही पटली नसेल. अमित गोरखेंनी मांडलेला पहिला मुद्दा होता की 1997 साली डीपी मध्ये मंजूर झालेली आरक्षण केवळ 50% विकसित झालेली आहेत, मग नवीन डीपी कशासाठी करता आहात? अमित गोरखेंना ही गोष्ट माहिती असायला पाहिजे. 1997 साली संपूर्ण शहराचा डीपी झाला नव्हता. समाविष्ट जी गावं झाली त्या गावांचा डीपी झाला होता, सुधारित डीपी होता. त्यानंतर 2008 साली पुन्हा गावांचा समावेश झाला, त्यावेळेला काही डीपी सुधारित करण्यात आला आणि जो मूळ डीपी होता तो डीपी 1977 साली मंजूर करण्यात आला होता. पण 1997 गोरखेंच्या म्हणण्यानुसार 1997 साली केलेल्या डीपी नुसार जर आरक्षण अद्याप विकसित झालं नसतील तर अमित गोरखेंनी हा प्रश्न उपस्थित केला पाहिजे की 1997 पासून 2017 पर्यंत ही आरक्षण का विकसित केली नाही? कारण 20 वर्षाच्या सत्ता काळामध्ये तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि गेल्या 2017 पासून ते 2022 पर्यंत भारतीय जनता पार्टीच्या सत्ता काळात किती आरक्षण विकसित झाली याचा लेखाजोखा अमित गोरखेंनी सभागृहासमोर मांडला पाहिजे होता, तो त्यांनी मांडला नाही. किंबहुना त्यांनी आपल्याच पक्षाला घरचा आहेर दिला आणि हे खरं आहे, कारण महापालिकेमध्ये प्रशासकीय राजवट आहे. लोक सोशल मीडियावरती प्रसार माध्यमांमध्ये सहज बोलत आहेत की अमित गोरखे यांनी बोललं डीपी विरोधात म्हणजे डीपी बनवणारेही आम्हीच आणि डीपी रद्द करणारेही आम्हीच, अशा प्रकारची दुटप्पी भूमिका सत्ताधारी भाजपमधून अमित गोरखेंकडून मुळीच अपेक्षित नव्हती. त्यांनी दुसरा मुद्दा मांडला की बिल्डर लॉबी आणि बांधकाम व्यावसायिकांच्या हितासाठीच डीपी केला, परंतु ते असा मोघम आरोप करत असताना एकही वस्तुनिष्ठ उदाहरण त्यांना देता आलेलं नाही सभागृहामध्ये. नंतर ते आरोप करतात की 30,000हून अधिक हरकती आणि सूचना आला. हरकती आणि सूचनांचा अभ्यास स्वतः आम्ही केला, माहिती घेतली. महापालिकेमध्ये 15,000हून अधिक हरकती सूचना आलेल्या नाहीत ही वस्तुस्थिती आहे. मग अमित गोरखेंसारख्या अभ्यासू आमदारांनी 30,000 हरकती सूचना आल्या अशा मोघम बोलणे हे आणि ते सभागृहामध्ये पटलावर बोलणे हे निश्चितच स्वागतार्ह नाही. महापालिकेने दिलेल्या बांधकाम परवानगी असलेल्या इमारतींवरती आरक्षण टाकलेलं आहे, त्यामुळे ते इमारती पडणार आहेत अशा प्रकारच्या काही फेक नॅरेटिव्ह गेल्या 1.5 महिन्याच्या काळामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये रुजवण्यात आलेल्या होत्या. त्या फेक नॅरेटिव्हच्या ट्रॅपमध्ये अमित गोरखे अडकले, त्याच्या पाठोपाठ उमाताई खापरे अडकल्या आणि त्यांनी सभागृहामध्ये आपल्याच सरकारच्या सत्ता काळामध्ये बनवलेल्या डीपीवरती आक्षेप नोंदवले. वास्तविक सत्ताधारी पक्षाचे सदस्य म्हणून भारतीय जनता पार्टीचे 4 आमदार पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहेत. याच्यामध्ये एक केस स्टडी अत्यंत महत्त्वाचा ठरतो, तो म्हणजे मोशे आणि आळंदी परिसरामध्ये प्रस्तावित केलेला कत्तलखाना.
हा कत्तलखान्याचं आरक्षण ज्या वेळेला इथल्या स्थानिक लोकांना कळलं, भूमिपुत्रांना कळलं, गावकऱ्यांना कळलं, त्यावेळेला त्यांनी त्याला विरोध केला. स्थानिक आमदार जे आहेत महेश लांडगे यांनी त्या गावकऱ्यांच्या बरोबर, भूमिपुत्रांच्या बरोबर प्रशासनाच्या विरोधात भूमिका घेतली, हिंदुत्वाची भूमिका घेतली आणि सदर आरक्षण रद्द करावे अशी थेट मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. संपूर्ण पिंपरी चिंचवडसह पश्चिम महाराष्ट्राला लक्षात आलं की मुख्यमंत्र्यांनी पुण्यातील पालखी सोहळ्याच्या दरम्यान कत्तलखाना होणार नाही, तो रद्द करण्याचे आदेश प्रशासनाला दिले. म्हणजे एका मिनिटात मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला. चिखलीमध्ये झालेल्या एका कार्यक्रमामध्ये सुद्धा असंच कळलं. चरोली, चिखली आणि चरोलीची टीपी स्कीम राबवण्याची चालली होती, सर्वांना ज्ञात आहे. चरोलीच्या टीपी स्कीमला ग्रामस्थांनी विरोध केला, चिखलीच्या टीपी स्कीमला ग्रामस्थांनी विरोध केला. चिखलीची टीपी स्कीम ही भारतीय जनता पार्टीचं एक राक्षस आहे. कुदळवाडीतील कारवाईनंतर भारतीय जनता पार्टी असेल किंवा स्थानिक भाजपचे नेते असतील, ते कुणाच्या तरी हितासाठी टीपी स्कीम राबवत आहेत आणि म्हणूनच कुदळवाडीची कारवाई केली, अशा प्रकारचा फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला. चिखलीची टीपी स्कीम महेश लांडगे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रद्द करून दाखवली. त्यानंतर चरोलीच्या टीपी स्कीम बाबत त्याचीच पुनरावृत्ती झाली. चरोलीची टीपी स्कीम चिखलीतील कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी एका मिनिटात रद्द करून टाकली. हे केस स्टडी समोर असताना सुद्धा अमित गोरखे, उमाताई खापरे यांनी सभागृहामध्ये आपल्या पक्षाचा, आपण सत्ताधारी पक्षात आहोत हे विसरून त्यांनी डीपी बाबतची भूमिका घेतलेली भूमिका अत्यंत चिंतन करायला लावणारी आहे. कारण विरोधी पक्षाचे काँग्रेसचे आमदार बंटी पाटील यांनी डीपीची आवश्यकता विशद केली. डीपी भलेही ते विरोधी पक्षात होते, परंतु पिंपरी चिंचवड शहराला किंवा कुठल्याही शहराला विकास आराखडा असावा, तो 20-25 वर्षानंतर जर विकास आराखडा तयार होतोय तर तो रद्द करणे व्यवहार्य नाही, अशा प्रकारची समंजस भूमिका मांडली, योग्य भूमिका मांडली. त्याला दुजोरा कुणी दिला? शशिकांत शिंदेनी दिला. त्याला दुजोरा कुणी दिला? सचिन अहिर यांनी दिला. मग हे जर विरोधी पक्षाच्या आमदारांना जर समजत असेल तर पिंपरी चिंचवड मधले उच्च शिक्षित म्हणवले जाणारे अमित गोरखे यांना का समजलं नसेल? अमित गोरखेंनी चुकीच्या माहितीच्या आधारे सभागृहामध्ये बाजू मांडली हे लक्षात घेतलं पाहिजे. उमा खापरेंनी तेच जे गेल्या 1.5 महिन्यामध्ये लोकांनी रुजवण्याचा प्रयत्न केला, फेक नॅरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला, तेच रुजवलं. अरे पण आपण सत्ताधारी पक्षात आहोत, आपण 2 मिनिटांमध्ये मुख्यमंत्री आपल्या शहरातला एकही प्रश्न बाकी ठेवत नाही, 2 मिनिटांमध्ये निर्णय घेतात. जर तुम्ही 4 आमदारांनी म्हणजे महेश लांडगे, तुमचे शंकर जगताप, उमाताई आणि अमित गोरखे यांनी मुख्यमंत्र्यांच्या समोर जाऊन बसले असते आणि त्यांच्या सोबतीला आपल्या विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे सुद्धा गेले असते आणि सांगितलं असते की आम्ही आमच्या शहरामध्ये या आरक्षणांना लोकांचा विरोध आहे आणि ती आरक्षण आता रद्द केली पाहिजे आणि ही आरक्षण रद्द करा आणि उरलेली आरक्षणाच्या सहित डीपी मंजूर करायला आमची हरकत नाही, तर शहराची एकवाक्यता दिसली असती, संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये पिंपरी चिंचवडची बदनामी झाली नसती. निश्चितच ही बदनामी झाली, कारण विकास आराखडा केवळ बिल्डर धार्जिना आहे, विकास आराखडा गोरगरिबांच्या घरांवरती बुलडोजर चालवणार आहे, असं मोघम राजकीय वक्तव्य करणाऱ्यांनी विकास आराखडा प्रत्यक्षात पूर्णपणे व्यवस्थित वाचलेला नाही किंवा त्या अधिकाऱ्यांना विचारलेलंही नाही. आणि जर हे खरं नसतं तर ज्या हरकती सूचनांचा 30,000, 25,000, 40,000 असे आकडे सांगितले जातात, त्या हरकती सूचना खरंच पिंपरी चिंचवडमधल्या 30 लाख लोकांमधल्या 30 लोकांनी का असेना जाऊन तिथं चौकशी करावी की हरकती सूचना किती आल्या. हरकती सूचना 15,000 आल्या. आणि त्याच्यामध्ये हरकतींचं काय आहे की एकाच आरक्षणाबाबत हजार हजार दीड दीड हजार हरकती आहेत. म्हणजे काळेवाडीतील रस्त्याच्या आरक्षणाबाबत 5,000 हरकती. आणि मग आपण प्रेझेंट काय करतो सभागृहामध्ये की विकास आराखड्याच्या विरोधामध्ये 30,000 हरकती आल्या, सूचना आल्या, हरकतींचा पाऊस पडला, डोंगर उभा राहिला. तर या सगळ्या गोष्टी किमान सभागृहात बोलताना तरी अभ्यासू म्हणवल्या जाणाऱ्या लोकप्रतिनिधींनी विचारात घेतल्या पाहिजेत. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की 2008 साली या शहराची लोकसंख्या 12 लाखाच्या घरात होती. आता शहराची लोकसंख्या 30 लाखाच्या घरात आहे आणि जो प्रारूप विकास आराखडा तयार केला जातोय तो 2041 ला साधारणपणे 61 ते 62 लाख लोकसंख्या असेल असं गृहीत धरून केला जातोय. सध्याची आरक्षण आहे 1340च्या घरात, म्हणजे प्रारूप विकास आराखड्यामध्ये. त्याच्यामध्ये नवीन किती समाविष्ट केले आहेत तर 497, 900 आरक्षण ही जुन्या विकास आराखड्यातीलच कायम केलेली आहेत. मग जर 12 लाख लोकसंख्या असलेल्या शहराच्या विकास आराखडा 1100 आरक्षण असतील तर 62 लाख लोकसंख्या असलेल्या विकास आराखड्यामध्ये किमान 500 आरक्षण तरी वाढवली पाहिजेत. हे एक व्यवहार आहे, लॉजिक आहे, हे कळलं पाहिजे. आणि जी आरक्षणं वाढणार आहेत तर ती आरक्षणं मोकळ्या जागांवरतीच टाकावी लागतील. मग त्याच्यातली काहीतरी 1-2% आरक्षण जी महापालिकेच्या मालकीच्या पण ताब्यात नसलेल्या जागांवर, म्हणजे ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकामं झालेली आहेत, नियमबाह्य बांधकामं झालेली आहेत, तिथं घरं झालेली आहेत आणि झोपडपट्ट्या झालेल्या आहेत, त्या ठिकाणी टाकलेली आरक्षणं म्हणजे ती गोरगरिबांच्या घरावर वरवंटा असं म्हणता येणार नाही. ज्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं बांधकामं झाली ती बांधकामं नियमबाह्य आहेत आणि ती बांधकामांची नोंद महापालिका प्रशासनाकडे नसेल तर त्या ठिकाणी महापालिका प्रशासन किंवा जी कोणती प्रशासकीय यंत्रणा असेल ती आरक्षण टाकणार हे निश्चित आहे. मग ह्या सर्व जो प्रकार आहे हा सुरू असताना चिंचवडचे आमदार शंकर जगताप यांचं पत्र आणि मोठा गौप्यस्फोट झाला, किंबहुना विरोधकांच्या हातामध्ये कोलीत मिळालं. शंकर जगतापांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये वाल्हेकरवाडी, काळेवाडी, रावेत, पिंपळे सौदागर आणि या परिसरामधली पुनावळ्याचा कचरा डेपोच्या ते परिसरात असलेलं कमर्शियल कॉम्प्लेक्सचं आरक्षण अशा विविध मुद्द्यांवरती शंकर जगतापांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं आणि ही आरक्षण रद्द करण्याची मागणी केली. ही मागणी करत असताना या भागामध्ये आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने आपल्या पक्षाचे किमान 15 ते 16 नगरसेवक त्या ठिकाणी पराभूत होऊ शकतात अशा प्रकारचं लेखी पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिलं आणि ते इकडं समाज माध्यमांमध्ये व्हायरल केलं. परिणामी विरोधकांना हित कोलीत मिळालं. विरोधकांना हित कोलीत मिळालं, त्यांना विरोधकांसाठी काम करणाऱ्या काही यंत्रणा जाग्या झाल्या आणि त्यांनी सुद्धा विकास आराखडा कसा चुकीचा आहे आणि त्याला भारतीय जनता पार्टी म्हणजे सत्ताधारी, राज्यातल्या सत्ताधारी पक्षाचेच सदस्य आमदार कशा पद्धतीनं त्याला विरोध करतायत हे ऊर बडवून सांगायला सुरुवात केली. या सगळ्या प्रकरणामध्ये दिसून आलं ते म्हणजे सत्ताधारी भाजपमध्ये स्थानिक पातळीवर असलेला समन्वयाचा अभाव. जर हे चार आमदार एकत्रितपणे बसून शहराच्या विकास आराखड्यातील 1140 आरक्षणं जी आहेत त्यातली 40 वरचे 40 आरक्षणं जरी रद्द केली तरी किमान 1100 आरक्षणांचा हा परिपूर्ण विकास आराखडा अंतिम केला जावा आणि शहराच्या विकासाला चालना मिळावी यावरती काम केलं पाहिजे. आणि याच आमदारांनी 1997 पासून 2017 पर्यंत आरक्षण का विकसित झाली नाहीत याचा जाब विरोधकांना विचारला पाहिजे. तरच आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये गेल्या 20 वर्षांमध्ये काय केलं आणि 10 वर्षांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सत्ताकाळात काय झालं याचा लेखाजोखा लोकांच्या समोर तुम्हाला मांडावा लागेल. आणि तो जर नाही मांडला तर शंकर जगताप म्हणतायत तसं केवळ डीपीच्या माध्यमातून नव्हे तर आपल्या गाफीलपणामुळे भारतीय जनता पार्टीची शक्ती असताना सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये मोठा दगाफटका बसू शकतो. या अहवालाच्या निमित्ताने पिंपरी चिंचवडतल्या प्रत्येक नागरिकाला खूप मोठ्या अपेक्षा आहेत. प्रारूप विकास आराखडा जर नसेल किंवा नियोजित विकास झाला नाही तर काय होतं हे आपल्याला हिंजवडीच्या केस स्टडीमधून समजतंय. हिंजवडीचा IT park म्हणून विकसित झाला. 20-25 वर्षापूर्वी हिंजवडीतील IT पार्कमध्ये जर पायाभूत सोयी सुविधा विकास आराखड्याप्रमाणे निर्माण केल्या असत्या, सक्षम केल्या असत्या तर आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शेजारी असलेला जागतिक दर्जाचा Hinjawadi IT park water park झाला नसता, तिथल्या लोकांना ITNसना आंदोलन करावे लागलं नसतं, स्वाक्षरी मोहीम राबवावी लागली नसती. आणि अशाच प्रकारे जर का विकास आराखड्याला आपण विरोध करणार असेल तर आपण या पिंपरी चिंचवड शहराचे लोकप्रतिनिधी म्हणून याच्यावरती गांभीर्याने विचार केला पाहिजे, असं आवाहन या निमित्तानं Mahaenews च्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, सत्ताधारी शिवसेना असेल, त्यांच्या स्थानिक लोकप्रतिनिधींना, त्याचबरोबर विरोधी पक्षाच्या नेत्यांना सुद्धा आवाहन करतो की विकास आराखडा हा या शहराचा आत्मा आहे आणि तो जर नियोजित वेळेमध्ये त्याची अंमलबजावणी झाली तर ते शहराच्या हिताचं ठरणार आहे. ज्या आरक्षणांना विरोध आहे, जी आरक्षणे भूमिपुत्रांवरती अन्यायकारकपणे लादली आहेत ती 100% रद्दच केली पाहिजेत. परंतु 30-40 आरक्षणांना विरोध असताना संपूर्ण विकास आराखडा भस्मसात करणे हे शहराच्या हिताचे नाही. पुन्हा भेटूया विकास आराखड्याच्या नवीन मुद्द्यांवरती, तोपर्यंत धन्यवाद.